निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात खांदेपालट झालेली दिसून येते. संगमनेर तालुका व शहर अध्यक्षांच्या निवडी आज जाहीर करण्यात आल्या. संगमनेर तालुक्यासाठी प्रथमच दोन तालुका अध्यक्षांच्या निवडी झालेल्या आहेत, तर शहर अध्यक्षपदी प्रथमच महिला अध्यक्ष झाल्यानं सर्वजण अवाक आहेत. एका महिलेलाही प्रथमच संधी दिल्यानं महिला स्तरातून भाजपाचं अभिनंदन केलं जात आहे. तालुकाध्यक्ष म्हणून दक्षिण आणि उत्तर असे दोन भाग करण्यात आलेत. दक्षिणसाठी म्हणजेच तालुक्याच्या पठार भागासाठी गुलाब भोसले, तर उत्तरेसाठी मात्र श्रीकांत गोमासे यांना संधी देण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यासाठी तरुणांच्या हाती आता भाजपाची दोर आल्याचं दिसून येत आहे. सर्व तरुण चेहरे देऊन भाजप येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश प्राप्त करेल अशी अपेक्षा आता भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना दिसून येते. संगमनेर पठार भागातून मागील विधानसभा निवडणुकीच्या आधी शिवसेना उबाठा गटातून भाजपमध्ये डेरे दाखल झालेले गुलाब भोसले यांना संधी देण्यात आली आहे. गुलाब भोसले यांचे पठार भागात असलेला जनसंपर्क लक्षात घेता त्यांच्यावर श्रेष्ठींनी विश्वास टाकलेला दिसून येतोय. तर उत्तरेतून निमोन गटातील विखे पाटलांचे कट्टर समर्थक समजले जाणारे श्रीकांत गोमाशे यांना तालुका अध्यक्षपदाची संधी दिली आहे. साकूर गटातून देखील प्रथमच मोठी संधी देण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी आमदार अमोल खताळ हे साकूर गटात दौऱ्यावर असताना बिरेवाडी येथील सप्ताहात गुलाब भोसले यांना लवकरच मोठी संधी देणार असल्याचं सुतोवाच केलं होतं. त्यामुळे आता शिवसेनेबरोबरच संगमनेर भाजपवर देखील आमदार खताळ यांची कमांड असल्याचं दिसून येत आहे. सध्या तरी संगमनेर भाजपमध्ये अंतर्गत वाद आहेत. हे वाद मिटवण्याचं आव्हान या तीनही नवनियुक्त पदाधिकाऱ्यांवर असणार आहे. तरुण आणि ज्येष्ठांना देखील सोबत घेऊन जाण्याचं आव्हान या तरुण अध्यक्षांवर असणार आहे. संगमनेर शहरातून देखील पायल ताजणे या नवीन महिला चेहरा देण्यात आल्यानं शहरातील नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडक्या बहिणींचा सन्मान केलाय का? ओबीसी कार्डचा देखील वापर या ठिकाणी दिसून येतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपमध्ये काय घडामोडी घडतात हे बघणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.